बुधवारी kolhapurात उफाळलेल्या संघर्षावेळी काही माथेफिरू तरुणांनी दैनिक तरुण भारतच्या कार्यालयावर हल्ला केला. शिवाय माध्यम प्रतिनिधींना धक्काबुक्की, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ आणि धमक्या देण्यात आल्या. kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यात आला. तसंच पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन माध्यम प्रतिनिधींनी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेतली. पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांवर ताबडतोब गुन्हे दाखल करावेत, कठोर कारवाई करून कायदा हातात घेणाऱ्यांना धडा शिकवावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. बुधवारी दिवसभर kolhapurात प्रचंड संघर्ष निर्माण झाला. दलित संघटनांचे कार्यकर्ते बेछूट होऊन दगडफेक करू लागले. त्याला प्रत्युत्तर म्हणून हिंदुत्ववादी कार्यकर्तेही आक्रमक झाले. दोन्ही बाजूचे जमाव समोरासमोर आल्यानंतर तणाव प्रचंड वाढला. या सगळ्या घटनांचं वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या माध्यम प्रतिनिधींना बिंदू चौकात धक्काबुक्की करण्यात आली. काहींनी तर कॅमेरे फोडण्याची भाषा वापरली. त्यामुळं दलित संघटनेच्या मोर्चांचं वार्तांकन करणार नाही असा निर्णय माध्यम प्रतिनिधींनी घेतला होता. पण दलित समाजाच्या नेत्यांनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर पत्रकार आणि छायाचित्रकार मोठ्या मनानं पुन्हा कामाला लागले. पण बुधवारी दिवसभरात पुन्हा अनेक ठिकाणी माध्यम प्रतिनिधींना धक्काबुक्की आणि शिवीगाळ करण्याचे प्रकार घडले. शिवाय दसरा चौकातील दैनिक तरुण भारतच्या कार्यालयावर तुफान दगडफेक करण्यात आली. या सर्व घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी आज माध्यम प्रतिनिधींनी पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन आपली भूमिका मांडली. ज्येष्ठ पत्रकार विश्वास पाटील यांनी दलित संघटनांच्या नेतृत्वहीन जमावानं सामान्य नागरिक, दुकानं, वाहनांना टार्गेट केलं. माध्यमांवर हल्ले होत असतील तर लोकशाही धोक्यात आली आहे का असा प्रश्न उपस्थित केला. ज्येष्ठ पत्रकार सुधाकर काशीद यांनी शांतता समितीची पुनर्रचना करावी आणि जे प्रत्यक्ष काम करतात अशा लोकांना संधी द्यावी असं मत मांडलं. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्यांकडून भरपाई घेण्याचा सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिलाय, त्याची अंमलबजावणी होणार का? तसंच भविष्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी आंदोलकांच्या नेत्यांकडून हमी घ्यावी असं मत b newsचे संपादक चारुदत्त जोशी यांनी व्यक्त केलं. चौथा स्तंभ असलेल्या मीडियावर हल्ला होत असेल तर केवळ निवेदन स्वीकारून भागणार नाही, तर अशा समाजकंटकांना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं मत प्रेस क्लबचे अध्यक्ष लुमाकांत नलवडे यांनी व्यक्त केलं. त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, पोलीस अधीक्षक संजय मोहिते, शहर पोलीस उपाधीक्षक डॉक्टर प्रशांत अमृतकर, पोलीस निरीक्षक दिनकर मोहिते, b newsचे वृत्तसंपादक विजय कुंभार, प्रमोद वनगुत्ते, भारत चव्हाण, तानाजी पोवार, निवास चौगले, सुखदेव गिरी, रवी कुलकर्णी, संजीव खाडे, दिलीप भिसे, एन डी पाटील, शीतल धनवडे यांच्यासह विविध माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान करवीर पत्रकार संघानंही पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध केला. तसंच भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नयेत याची प्रशासनानं खबरदारी घ्यावी अशी मागणी करण्यात आली.